नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. जेव्हा आपण एखादी पारंपरिक साडी नेसून तयार होतो किंवा आपल्याला जेव्हा पारंपरिक लुकमध्ये तयार व्हायचे असते, तर तेव्हा त्या पारंपरिक साडीवर किंवा तेव्हा त्या लुकसाठी आपण पारंपरिक प्रकारचे दागिने घालण्याला जास्त प्राधान्य देतो. फॅन्सी, पारंपरिक अशा सगळ्याच प्रकारच्या मंगळसूत्रांमध्ये सध्या नवनवीन पॅटर्न्स बघायला मिळत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या ठुशी मंगळसूत्रांचे किंवा काळ्या मण्यांचा वापर केलेला असलेल्या ठुशीचे काही नवीन डिझाईन पाहूयात. सध्या अशा प्रकारचे thushimangalsutra किंवा ठुशी खूपच ट्रेंडमध्ये आहेत. ब्लॅक बीड्स किंवा काळ्या मण्यांचा वापर केलेला असल्यामुळे या ठुशीला मंगळसूत्राचा लुक येतो. कोल्हापुरी ठुशी तर फारच प्रसिद्ध आहेत. तर सध्या या ठुशीला नवनवीन डिझाईन्सचे पेंडंट लावून नवनवीन पॅटर्न्स तयार केलेले पाहायला मिळतात. जर तुम्हाला काठापदराच्या साडीवर ठसठशीत किंवा उठावदार दागिने घालायला आवडत असतील, तर तुम्ही अशा प्रकारचे नवीन thushimangalsutra ट्राय करू शकता. अशा प्रकारचे हे thushimangalsutra तुम्ही काठापदराच्या साडीवर, नऊवारी साडीवर, पैठणी साडीवर घालू शकता. हे खूपच उठावदार आणि आकर्षक दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.